तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आज नेहाच्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज नेहाच्या किचनमध्ये बनवत आहे मस्त असे मॅगीचे पकोडे. तर चला बनवूया. आणि मी मुद्दाम का बनवायला लागले माहिती का, तर माझी मुलगी गेले बघा तिकडं तिच्या चुलतीकडं. मुद्दाम म्हटलं चला आपण मस्त असं टेस्टी टेस्टी काहीतरी करून खावं. तर तिच्यासाठी बरं का, चिऊ तुला नाही बाबा, आता मीच करून खाणार आहे. मी आणि माझा मुलगा आम्ही दोघंजणच खाणार आहे. आता चिऊला तर काही नाही. तर चला बघूया आपण आता छान असे मॅगीचे पकोडे कसे बनवतात ते. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मेन म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर चला मी आता इकडे बघा पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आपल्याला एकदम अशी जास्त शिजवून नाही घ्यायची, नॉर्मलच शिजवायची आहे. तर चला मी मॅगी आता शिजवून घेते आणि पुढची प्रोसेस तुम्ही बघू शकता. तर बघा आपण जशी मॅगी बनवतो ना तशीच मॅगी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि हा मॅगी मसाला मी नंतर वापरणार आहे. त्याच्यानंतर ना हा पण मॅगी मसाला आहे, ते पण आपल्याला नंतर वापरायचा आहे. तर चला तुम्ही आता प्रोसेस बघत राहा. आता मी मॅगी पूर्ण अशी शिजवून घेते आणि शिजवून झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपण छान असा बारीक कांदा कट करून घेऊया. तर बघा आता मॅगी पूर्ण अशी शिजवून घेतलेली आहे. तर इकडे मी कांदा, मिरची, कोथिंबीर चिरलेली आहे. तर पहिलं काय करू आपण, ह्याच्यामध्ये टाकूया मॅगी मसाला पूर्ण. हां, त्याच्यानंतर ना कांदा कांदा आपल्याला पूर्ण टाकायचा आहे. मी दोन बारीक कांदे चिरलेले आहेत. त्याच्यानंतर ना कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडीशी हळद आणि थोडासा मॅगी मसाला वरनं. आणि हा ओवा जे आहे ते आपल्याला थोडासा क्रॅश करून टाकायचा आहे, म्हणजे असं रगडून टाकायचा हाताने, कारण टेस्ट लागते चांगली. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला बेसन. तर बघा ओवा पण टाकलेला आहे. तर आपण आता टाकूया याच्यामध्ये बेसन, जास्त नाही टाकत आहे, नॉर्मल. आणि चवीपुरतं मीठ. आता ह्याला छान असं एकजीव करून घेऊया. आणि इकडे तेल ठेवले गरम करायला. तर चला पहिलं तर आपण सगळं मिक्स एकदम असं पूर्ण मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेऊया. तर बघू शकता पूर्ण मिश्रण तयार करून घेतलंय, तेल पण गरम झालंय. तर आपण आता पकोडे सोडायला चालू करूया. जर तेल गरम जास्त असेल तर गॅस कमी करायचा. बघूया आपण आता मॅगीचे पकोडे कसे लागतायत ते. आणि मी टेस्ट करून सांगते कसे झालेत काय, एकदम मस्त झालेत का कसे झालेत. मी पण पहिल्यांदाच बनवायला लागली आहे बरं का. तर झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते.
तर बघा, आपण ह्याच्यातलं असं तेल काढायचं आणि छान असे मॅगीचे पकोडे आपले तयार आहेत, बघू शकता. आणि एवढे सगळे मी तळून घेते आणि मग तुम्हाला टेस्ट करून दाखवते. तर चला, आपले छान असे मस्त मॅगीचे पकोडे तयार आहेत, बघू शकता तुम्ही, एवढे छान मस्त आणि वास पण खूप छान यायला लागलाय. आणि मी इकडे बघा काय म्हणतात पुंगळ्या, दोडके, परत ते भेंडीसारखं वगैरे नसतं का, हे असलं लहानपणीची आठवण कशी वेगळंच राहतं ना. आमच्या आईलाही आम्हाला असं <laughs> तळून वगैरे द्यायची ना, तर खूप भारी वाटायचं. तर चला, त्याबरोबर हे पण मी तळलेलं आहे खायसाठी. हे बघा पुंगळ्या, ही दोडका, छान वाटतंय आहे का नाही. तर चला मी एक टेस्ट करून बघते मॅगीचे पकोडे, बघू कसे झाले ते टेस्टी. आणि मी जे काय असेल ते खरं सांगते, चुकलं तर चुकलं, नाही तर नाही, बरोबर आहे का नाही. मस्त, खूप छान झालेत. एवढंच की मॅगीची टेस्ट येते त्याच्यात थोडी थोडीशी, आणि आपली कांदे भजी आपण बनवतो ना तसे, दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, खूप छान झालेले आहे, एकदम टेस्टी भजी झालेले आहेत. आणि हे पुंगळ्या आता मी तोंडी लावणार आहे. तर चला, कुणाकुणाला मॅगीचे पकोडे खायचे असेल तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमची मुलं आवडीनं खातील. पाऊस असेल तर, पाऊस पडत असेल बाहेर तर घरामध्ये छान असे मॅगीचे पकोडे तळून खाऊ शकता, काही हरकत नाही. आणि कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात तर त्यांनी नवीन नवीन कोण चॅनलवर असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आम्ही घेतो खाऊन आणि तुम्ही करून खाऊन बघा आणि मग कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.